गोवर्धन पूजा दिनी राजीवनगरमध्ये काढण्यात आली मिरवणूक. प्रमुख म्हणजे असे की गोवर्धन पूजा या सणाचे अत्यंत मोठे महत्त्व आहे. गोवर्धन पूजा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे व त्यामुळे मिरवणूक काढण्यात आली व मिरवणूकमध्ये असंख्य संख्येने गवळी तसेच विविध समाजातील लोक होते व त्यांनी सांगितले की पुराणे परंपरेनुसार रीतिरिवाज व संस्कार यांना जीवित आम्हाला ठेवायचे आहे व त्यानुसार एक अत्यंत छान अशा पद्धतीने मिरवणूक काढून एकोप्याची भावना निर्माण होण्यासारखे एक चित्र राजीवनगर या परिसरामध्ये दिसले व यावेळेला माजी नगरसेवक भागवत काळे यांनीसुद्धा आपले मत व विचार व्यक्त केले व सांगितले की एकोपा अत्यंत आवश्यक आहे.
गाय ढोरकी आणि गवळी समाजाचा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव हा सण उपस्थित केला जातो. खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळ्याचा याचा सहयोग नगर परिषद, पोलीस स्टेशन, गवळी समाजात येतो तर आमचा
पिढीच आहे. मतलब आमच्या काही आजा राजापासून आहे आमच्या.
काही गोंधळ आम्हाला खुशीच नाही वाटत आम्हाला.
बढिया बढिया आनंद.
परंपरा.
आधी चाललेला आहे, जो पूजा आहे ते करण्यात येत आहे. त्यांनी केले, मग आम्ही बी करत आहोत, आमचे मुलं पण करत आहे हे.